रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आहे 2024 मधील सगळ्यात लास्ट दिवस, म्हणजे 31 डिसेंबर 2024. आणि आज आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा 49वा दिवस आहे. आम्ही निघालेलो आहोत बांद्रावन या ठिकाणावरून. आता सकाळचे 6:15 झालेले आहेत. तर बघू आज काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात ते. तर चला निघूयात. नर्मदे हर. भांग चिंचली या ठिकाणी चालू होतो. तर परिक्रमावासियांना बालभोग आणि चाय प्रसादीसाठी बोलवलेलं आहे परिक्रमावासियांना. तर आतमध्ये बालभोग करतायत. परिक्रमावासियांना या ठिकाणी बालभोग दिलेला आहे. परिक्रमावासी त्याचा आनंद घेत आहेत. नाशिकचे बाबा आहेत आमचे. हे महाराज जे आहेत परिक्रमावासियांना बालभोग देत आहेत. नर्मदे हर. परिक्रमावासी आनंद घेत आहेत. तर आम्ही बालभोग केला. तर महाराजांनी चिवडा दिला होता पॅकेटमध्ये, शेंगदाण्याची चिक्की, तिळाची चिक्की दिली होती खायला. ज्या कोणी परिक्रमावासियांना अगरबत्ती नसेल, धूप नसेल, तुपाच्या वाती नसतील, अष्टगंध नसेल, तो पण महाराजांनी सगळ्या परिक्रमावासियांना दिलेला आहे. तर आम्ही निघालेलो आहोत पुढे. आता थोड्या वेळाने, थोड्या वेळा अंतरातच आम्हाला मैयाचा किनारा लागणार आहे. तर इथून 12 किलोमीटरवरती आहे. तर बघू जाऊयात हातनोरा या ठिकाणी. थंडी पण आहे, छान वाटतंय चालायला. थंडी वाढती वाजतीये आणि चालून चालून अंगामध्ये हीट तयार होते, तर मग एवढी पण थंडी नाही लागत आहे. तर चला निघूयात पुढे. दोन मार्ग आहेत या ठिकाणी, एक रस्त्याचा मार्ग आहे आणि एक तटाने मार्ग आहे. तर परिक्रमावासी सकाळी सकाळी कन्फ्यूज झालेले आहेत. पण ज्या आश्रमात आम्ही बालभोगसाठी थांबलो होतो त्या महाराजांनी सांगितलं की मैयाच्या किनाऱ्याने जा, की हा रस्ता तुम्हाला जरा फिरून पडेल आणि या रस्त्याने जर गेलं तर हा रस्ता तुम्हाला शॉर्टकटने पडेल. आता आणि मैयाचा किनारा पण आहे. तर बघा जाताना या रोडने जायचं. चलो नर्मदे हर. तर निघलेले आहे सगळे परिक्रमावासी तटाच्या मार्गाने. आता या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तर या रस्त्याने पुढे परिक्रमा मार्ग आहे. तर त्या काकांनी परिक्रमावासियांसाठी हाक मारलेली आहे. चाय प्रसादीची ते सेवा करतात. परिक्रमावासियांना बसण्यासाठी इथे त्यांनी कट्टा होता, तर त्या ठिकाणी पोती पण अंतरलेली आहेत. तर परिक्रमावासी बसलेले आहेत चाय प्रसादीसाठी. खूप सेवा करतात.
इकडे चाय बनवत आहेत ते. नर्मदे हर. हर रोज आते परिक्रमावासी, आप रुकवाते हो? चाय बनत आहे गरम गरम. इकडे परिक्रमावासी बसलेले आहेत. हातनोरा ना या ठिकाणी रस्त्याच्याच कडेला हे आश्रम आहे. इथे आम्ही थांबलेलो आहोत चाय प्रसादीसाठी. थोडीशी विश्रांती करणार आहोत.
नर्मदे.
हे आश्रम आहे. या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी चाय प्रसादीची सेवा देतात. तर बघा, हे गाव आहे.
नर्मदे.
महाराजांनी चाय प्रसादीसाठी हाक मारली. इकडे परिक्रमावासी आहेत. आमचे नाशिकचे बाबा आहेत, सोलापूरचे बाबा या ठिकाणी प्रसादी देतात. सरदारनगर या ठिकाणी होतो. तर बघा, शेतीच्याकडे सगळी धुकं धुकं आहेत. आता 11 वाजलेले आहेत, तरी पण थंडी एवढी आहे की आम्ही मागच्या गावामध्ये आम्हाला सांगितलं लहान लहान मुलांनी की थंडीमुळे 7 ते 8 दिवस लहान मुलांना सुट्टी दिलेली आहे. आणि आता जानेवारी महिन्यात तर खूप थंडी असते. बघा, भयंकर थंडी आहे, गार हवा लागते. अजून स्वेटर नाही काढले आम्ही. 11 साडेअकरा होऊन गेलेले आहेत. थंडीमुळे एवढं चालून झालेलं आहे की 20 किलोमीटर चालून आलं तरी कळालं नाही. धुकं बघा समोर कशी आहेत. ऊन पण आहे आणि थंडी पण आहे, त्याच्यामुळे चालायला वेगळाच आनंद येतोय. सरदारनगरला या ठिकाणी पोचलेलो आहोत. मैयाच्याच किनारी हे आश्रम आहे. तर आश्रमात आम्ही चाललेलो आहोत. भोजन प्रसादी करून थोडासा आराम करून पुढे निघणार आहोत. खूप छान आश्रम आहे. प्रसादी केली आणि आम्ही पुढे निघालेलो आहोत सरदारनगर या ठिकाणावरून. तर या ठिकाणी आम्ही भोजन प्रसादी केली. तर आम्हाला भोजन प्रसादीमध्ये डाळ केली होती, डाळ भात आणि चपाती. तर पूर्ण या ठिकाणी त्या डाळीमध्ये आळ्या होत्या. तर खाताना व्यवस्थित खात जा.
तर आम्ही निघालेलो आहोत पुढे. आम्ही निघालेलो आहोत मैयाच्या किनाऱ्यावरून. तर आता भोजन प्रसादी केली. अक्षरशः काही काहींनी खाल्लं नाही, पूर्ण त्या डाळीमध्ये आळही होती. तर खाल्लं तर आपलं पोट बिघडू शकतं, त्याच्यामुळे त्रास होईल. खाल्लं नाही. निघालेलो आहोत आता पुढे.
हो, ते जातील जाऊ पुन्हा.
तर आम्ही निघालेलो आहोत आता मैयाच्या किनाऱ्याने.
मला सांगू त्यांचं परिक्रमा
पूर्ण किनारा आहे,
परत गेले की त्यांना एक डिसिजन घेता बी येत नाही.
हा पूर्ण किनारा आहे. एकामागून एक परिक्रमावासी निघालेले आहेत पुढे जाण्यासाठी. मैयाचा किनारा सोडून परत आम्ही रोड मार्गाने लागलेलो आहोत, कारण की यावेळेस मैयाला जास्त पूर आल्या कारणाने काही जो किनारा होता, क्षेत्र होतं, ते पूर्ण पडलेलं आहे. आश्रम होती कडेला, ती पडलेली आहेत. जाण्यासाठी योग्य मार्ग नाही आहे. त्याच्यामुळे 3600 किलोमीटर होतं ते 4000 किलोमीटर झालेलं आहे, कारण रोडने परिक्रमावासियांना जावं लागतं. मैयातून आणि रोडमधून जवळजवळ 1 किलोमीटर किंवा अर्धा किलोमीटरचं अंतर असतो. तर आता आम्ही रोड मार्गाने चाललेलो आहोत, पण किनाऱ्याने चालायला खूप आनंद होतो. किती किलोमीटर चाललं तरी कळत नाही. तर चला जाऊयात आता. 3 वाजलेले आहेत. ज्या ठीक 5 वाजले की मग थांबून घेऊयात. आता बघू, भारकचला जायचं आहे, पण 10-11 किलोमीटर आहे. जर जाणं झालं तर जाऊयात, नाहीतर मग मध्येच कुठेतरी थांबून घेणार आहोत. तर आम्ही ज्या ठिकाणी मुक्कामाला थांबणार आहोत ते गाव म्हणजे कुसुमखेडा आहे. मैयाच्या किनारीच आहे. खूप छान मैयाचं स्वरूप आहे या ठिकाणी. तर मी चला तुम्हाला दाखवते, आश्रम आहे बघा मैयाच्या किनारी कुसुमखेडा गावात सत्यनारायण यांचं मंदिर आहे. तर इथे थांबणार आहोत. परिक्रमावासी घाईघाईने चाललेले आहेत. आज सकाळी 6 वाजता निघालो होतो, तर आता 4:30 4:45 झालेले आहेत. सूर्यास्ताची वेळ आहे आणि आम्ही आलेलो आहोत. जवळजवळ 35-36 किलोमीटर अंतर चालून झालेलं आहे. थंडीमुळे कळलंच नाही आम्ही किती चाललो आहे. जेवायला जवळजवळ 22 किलोमीटर आलेलो आहोत. तर बघा, खूप छान मंदिर आहे. इकडे मैया आहे, मैयाच्या किनारे हे आश्रम आहे.
नर्मदे
तर आम्ही सत्यनारायण मंदिर आहे या ठिकाणी आलेलो आहोत. तर आल्यानंतर मी कपडे वगैरे धुतले, कारण की सकाळी टाईम भेटत नाही आणि दुपारी गेलं की अर्धा तासच असतो. मग अर्धा तासात भोजन प्रसादी आराम, मग कपडे धुवून होत नाही आणि वाळून पण होत नाही. मग त्याच्यानंतर आल्यानंतर कपडे धुतले. आता रीण आल्यामध्ये ते भिजायला घातलेले आहे. तर चला मी तुम्हाला मंदिर आणि मंदिरातील परिसर, आश्रमातील परिसर दाखवते. हा आश्रमाच्या आतील परिसर आहे. तिकडे भागवत कथा चालू आहे पलीकडे. हे सत्यनारायणाचं मंदिर आहे. इकडे मैया आहे. परिक्रमावासी आमचे नाशिकचे बाबा आहेत, कपडे धुत आहेत. आताच सांगितलं की दुपारी धुणं होत नाही, तर बोरचं पाणी सुटलं होतं, तर कपडे धुत आहेत. मी पण इथे कपडे धुतली. नर्मदे हर बाबा.
नर्मदे नर्मदे.
घरी गेल्यावर अशी कपडे धुसाल का?
नाही नाही, घरी सून बोलले ना, मंडळी सून एक त्यांच्या आता काय
बघा, परिक्रमेत आले की स्वतःच सगळं स्वतः करावं लागतं.
सगळं स्वतः करावं लागतं ना.
इकडे महाराज जे आहेत तिथले भांडी घासतायत. नर्मदे हर. त्यांना बोलता येत नाही महाराजांना.
नाही का?
तर हे सत्यनारायणाचं मंदिर आहे. तर चला जाऊयात मंदिरामध्ये. हे मंदिर आहे. इकडे पंडितजी राहतात. परिक्रमावासियांनी या ठिकाणी आसन लावलेलं आहे. इकडे आहेत हनुमंतराय. चला सत्यनारायण सत्यनारायणाचं मंदिर. मंदिर खूप छान आहे. मंदिरावरती नक्षीकाम खूप छान केलेलं आहे. प्रसन्न वाटतंय. परिक्रमावासी बघा, नाशिकचे बाबा दमलेत का बाबा?
काय नाही बरं का, जमल्यासारखं काही वाटत नाही बरं का.
बाबांच नाही
नाही, जमल्यासारखं काही वाटत नाही. इतकं आलो पण काही जमल्यासारखं वाटलं नाही.
सकाळी जेवायला किती किलोमीटर आले? 20-22?
22 किलोमीटर जेवायला आलो आणि आता 12 किलोमीटर आलो आता.
काही त्रास नाही झाला?
नाही नाही, काही नाही, काही नाही, काही एकदम मजेशीर, काहीच वाटत नाही, चाललं नाही, काही वाटत नाही. उद्या सकाळी उठलं का ताजे तवा नेऊन चालत परत.
बाबांचा आवाज बसला वाटतं. बाबांचं वय 75 आहे, पण तेवढंच ते धाडसीने आणि हिमतीने 32, 33, 35 म्हणा 40 किलोमीटर चालतात.
बाबा हा. हा.
घसा बसलाय बाबांचा. बघा बाबा.
काय नाही, आनंदात.
सगळे चालून आलेत 35 किलोमीटर. नर्मदे. तेवढाच उत्साह आणि आनंद चेहऱ्यावरती आहे. इकडे पण नाशिकचे बाबा आहेत, हे मध्य प्रदेशचे बाबा आहेत. नर्मदे हर. कहाँ से हो बाबा आप?
हम सीहोर जिला से, गोपालपुर.
अब ये आपका ही जिला है यहाँ?
हाँ, ये अपनी जिला है.
कब उठाई थी परिक्रमा?
ये उठाया था अपन ने 12 13 तारीख.
नर्मदे हर. सोलापूरचे बाबा. बघा, चालून आल्यानंतर सगळ्या बॅगेतला असा पसारा बाहेर येतो. आपल्याला काही वस्तू लागतात. आज आमच्या मावशी खूप दमलेल्या आहेत. कोमल मैया बघा. आणि परिक्रमावासियांना ही गादीची अशी व्यवस्था केली जाते. आसन असतात तरी पण गादी असते. या गाद्या ठेवलेल्या आहेत बघा. आणि थंडी जास्त आहे, तर थंडीमुळे परिक्रमावासियांना असे कंबल दिले जातात. तर सर्वांनी घेऊन ठेवलेले आहेत कंबल. तर हा संपूर्ण मंदिरातील परिसर आहे. आम्ही चाललेलो आहोत मैयाच्या किनारी घाटावरती आरती घेण्यासाठी. जेवढं आपण मैयाच्या सानिध्यात राहू तेवढी मैया शक्ती देते. तर आम्ही चाललेलो आहोत मैयाच्या किनारी आणि सगळे परिक्रमावासी निघालेले आहेत बघा. एकामागे एक, एकामागे एक निघालेले आहेत. घाटावरती आरती वगैरे करणार आणि परत आश्रमात जाणार आहोत. तर आम्ही आलेलो आहोत घाटावरती. मी आता केस धुतलेले आहेत, त्याच्यामुळे हे वाळवायला असे केलेले आहेत. तर घाटावरती आलेलो आहोत. परिक्रमावासी बसलेले आहेत इकडे. परिक्रमावासी दंडक वगैरे धुवून आणतायत मैयामध्ये. तर बसलेलो आहोत, आरती वगैरे घेणार आहोत. आता तयारी चालू आहे आरतीची. आणि मैयातला हा सनसेट आहे. नर्मदा मैया. आरती सुरू झालेली आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
बघा, बाबांनी पूजा मांडलेली आहे. बाबांचा आवाज बसलेला आहे.
बाबांचा घसा बसला, घसा.
चला, नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर आमची आरती झालेली आहे. आम्ही आरती केली घाटावरती आणि पुन्हा मार्गस्थ झालेलो आहोत आश्रमाकडे. तर चला जाऊयात आश्रमाकडे. आता अंधार पण व्हायला लागलेला आहे. महाराजांनी या मूर्तीबद्दल सांगितलं, तर ही सत्यनारायणाची जी मूर्ती आहे ती सोन्याची मूर्ती आहे.
थंडी एवढ्या जास्त प्रमाणात आहे की परिक्रमावासी अंगावर घेऊन आलेले आहेत. परिक्रमावासी भोजन प्रसादीसाठी बसलेले आहेत आणि आमच्या मैया अंगावर घेऊन चाललेल्या आहेत.